श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे तारक मंत्र आहे त्या तारक मंत्राचा अर्थ मी तुम्हाला सांगणार आहे. आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ हे तीन शब्द उच्चारतात एक वेगळी ऊर्जा शरीरात संचारते. तसेच तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे वाक्य मनाला किती धीर देणारे आहे हे स्वामी भक्तच समजू शकतात. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांच्या लीला आपण सर्वजणच जाणतो. स्वामींची सेवा करायची म्हणजे डोळ्यासमोर सर्वात प्रथम येतो त्यांचा तो तारक मंत्र. हा तारक मंत्र इतका जादुई आहे की याचा अर्थ जाणून जर कोणी मनापासून पाठ केला तर त्याला स्वामींची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. तारक मंत्र या शब्दातच त्याचा अर्थ आणि महत्त्व दडलेलं आहे. तारक म्हणजेच तारणारा आणि मंत्र आपल्याला कोणत्याही संकटामधून वाचवू शकतो. म्हणूनच या मंत्राला स्वामी समर्थ तारक मंत्र असे म्हणलेले आहे. कारण स्वामी असे आहेत जे भक्तांच्या हाकेला सदैव धावून जातात, संकटकाळी पाठीशी उभे राहतात. त्यामुळे या मंत्रात स्वामींचा महिमा सांगितला आहे. तुम्ही जर स्वामींची भक्ती करत असाल तर काय करायला हवे हे सुद्धा या मंत्रात सांगितले आहे. तर पाहूयात या मंत्राचा अर्थ काय आहे ते. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. तारक मंत्राच्या पहिल्या ओळीमध्ये निशंक हो निर्भय हो मनारे असे म्हटले आहे. याचा अर्थ स्वामींची भक्ती करताना तुम्हाला मनात कोणतीही शंका न ठेवता अगदी मनातील भीती दूर करून त्यांना समर्पित व्हायचे आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी हे वाक्य मनात इतका विश्वास निर्माण करणारे आहे की भक्ताने स्वामींची सेवा करताना इतके ध्यानात ठेवले पाहिजे की आपल्या स्वामींसाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करू शकतात. दुसरी ओळ आहे, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, सोय भक्त प्रारब्ध घडवीही माय. आज्ञेविना काळ नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. दुसऱ्या कडव्यामध्ये सांगितले आहे की स्वामी जर तुमच्या पाठी आहेत, त्यांची साथ तुम्हाला आहे, तर घाबरण्याची काहीच गरज नाही. स्वामी सोबत असताना यमाला देखील पाठ फिरवावी लागते, ही त्यांची ताकद आहे. स्वामींच्या आज्ञेविना काळ देखील तुम्हाला काही करू शकत नाही आणि केवळ भूतलावरच नाही तर परलोकी देखील स्वामी तुमची साथ सोडणार नाहीत. तिसरी ओळ आहे, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. तिसऱ्या कडव्यात सांगितले आहे की अरे तू घाबरतोस कशाला, तुझ्याजवळ तर स्वामी शक्ती आहे. जन्म मृत्यू ज्यांच्या अधीन आहेत ते ब्रह्मांड नायक स्वामी तुझे आहेत. तू त्यांचा प्रिय भक्त आहेस, त्यामुळे तुला घाबरण्याची काहीच गरज नाही. स्वामींची आपल्या भक्तांप्रती असलेली माया यातून दिसून येत आहे. चौथी ओळ आहे, खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ.
तो भक्त खऱ्या श्रद्धेने देवाला पूजतो, मनोभावे सेवा करतो, त्याच्या पाठीशी सदैव देव उभा राहतो. याची प्रचिती या कडव्यामधून येते. पवित्र मनाने आणि निर्मळ भावाने श्रद्धेसहित सेवा करणाराच खरा स्वामी भक्त असतो. त्यामुळे निस्वार्थ भावाने भक्ती करावी. पाचवी ओळ आहे, विभूतीन मननाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवीरे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जाघेई हाती. पंचमहाभूते ब्रह्मांड म्हणजे काय तर या सर्वात आपले स्वामीच आहेत. स्वामींच्या नामजपाने तुमची वाईट कर्मे नाहीशी होतात. ज्यांच्या सेवेचे भक्तीचे फळ तुम्हाला निश्चित मिळते. मनोभावे केलेल्या सेवेने स्वामींची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. स्वामींनी एकदा का आपल्या भक्तांचा हात धरला की तो कधी सोडत नाही. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ.